वाशिम इथून जवळच असलेल्या अंजनखेडा येथील माजी सरपंच बबन पायघण यांचा दिवसाढवळ्या खून झाल्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून मृतदेह शहर की ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीच्या वादात अडकल्याचं दिसतंय.
वाशिम येथून जवळच असलेल्या अंजनखेडा येथील माजी सरपंच बबन पायघणे यांचा दिवसाढवळ्या खून झाल्यानं पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून मृतदेह शहर का ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत वादात अडकल्याचं दिसतंय. सव्वीस मे सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास अंजनखेडा येथील माजी सरपंच तथा विद्यमान उपसरपंच बबन पायघण यांचा इथून जवळच असलेल्या छाबडा पेट्रोल पंपाच्या बाजूच्या गोदामामागे धारदार शस्त्रानं गळा चिरून निर्घृण खून झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळावर पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक स्वप्ना गोरे यांच्यासह अधिकारी कर्मचारी दाखल झाले. बबन पायघण यांचा धारदार शस्त्रानं गळा चिरण्यात येऊन त्यांच्या छातीवर वार करून त्यांच्या हाताची दोन बोटे छाटण्यात आल्याचं दिसून आलं. बबन पायघण यांचा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. शवविच्छेदनानंतर मृतदेह स्थानिक सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आला. ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार अंबुलगर यांनी माहिती देण्यास नकार देऊन अजून घटनास्थळी शहर पोलीस स्टेशन की ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत येते याचा उलगडा न झाल्यानं माहिती देण्यास नकार दिला. उशिरापर्यंत पोलीस कारवाई मात्र सुरू होती. प्रतिनिधी Vinod Tayde, N T V news Marathi, Washim.